राजकीय बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता वेगळी बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमधील सराईत गुंड जेलमधून सुटताच त्याची शरणपूर रोड परिसरात जंगी मिरवणूक काढण्यात आली. अगदी पोलिसांच्या नाकावर टिच्चून गुंडाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या गुंडावर कारवाई केली आहे. पाहूया या संदर्भातील सामचा एक खास रिपोर्ट. नाशिकमध्ये गुंडाचं रॉयल वेलकम, पोलिसांच्या नाकावर टिच्चून गुंडाची मिरवणूक. Welcome back भोवलं, पुन्हा तुरुंगवारी घडली. गुन्हेगारांचा सोशल मीडियावरचा वावर आणि त्याला तरुणाईची मिळत असलेली पसंती चिंतेचा विषय आहे. एखादा गुन्हेगार तुरुंगातून सुटल्यानंतर त्याचा उदो उदो करत जंगी मिरवणूक काढण्याचे प्रकारही वाढत आहेत. पोलिसांनी कारवाई करूनही असे प्रकार सुरूच आहेत. नाशिकमध्येही असाच प्रकार समोर आलाय. हर्षद पाटणकर हा गुंड MPDA कायद्याअंतर्गत नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात होता. हर्षदची सुटका होताच त्याच्या समर्थकांकडून शरणपूर रोड परिसरात त्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली. नुसतीच मिरवणूक काढली नाही तर हॉर्नचा कर्णकर्कश आवाज करत अर्वाच्य घोषणाबाजी केली. या मिरवणुकीत सराईत गुन्हेगार, तडीपार गुंड आणि टवाळखोरांचाही सहभाग होता. हे थेट पोलीस यंत्रणेलाच आव्हान दिल्याचं मानलं जातंय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पाटणकरसह 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करत पाटणकरची पुन्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. चिंतेची बाब म्हणजे पाटणकरच्या बरोबर असलेल्या बाईकचा ताफा नीट पहा. अगदी तरुण मुलं त्याचे समर्थक आहेत. हद्दपार गुंडांना तरुणांचा मिळणारा असा पाठिंबा सामाजिक चिंतेचा विषय आहे. पाटणकर विरोधात सरकारवाडा, पंचवटी, इंदिरानगर आणि उपनगर या पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यात चोरी, घरफोडी, खुनाचा प्रयत्न, हत्यार बाळगणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजानन मारणेची फेब्रुवारी 2021 मध्ये तळोजा कारागृहातून सुटका झाल्यानंतर त्याच्या समर्थकांनी शक्ती प्रदर्शन केलं होतं. सोशल मीडियावरची भाईगिरी किंवा तुरुंगवारी केल्यावरही अशा प्रकारे मिजाज दाखवणे या प्रवृत्ती कायमच्या मोडून काढल्या पाहिजेत. Bureau report, Saam.